नाथ हे भक्तांच्या जीवनातील दीपस्तंभ आहेत. नवनाथ म्हणजे भक्ती, साधना आणि आत्मबळाचं मूर्त स्वरूप. जिथे श्रद्धा आणि सबुरी आहे तिथे नवनाथांची कृपा नक्कीच असते. नमस्कार मंडळी, नवनाथ परंपरेचा इतिहास हा केवळ आध्यात्मिक नव्हे तर एक आत्मिक जागृतीचा प्रवास आहे, संतांच्या निस्वार्थ तपश्चर्येने भरलेला. ही परंपरा मुख्यतः नऊ थोर संतांभोवती फिरते, ज्यांना आपण नवनाथ म्हणून ओळखतो. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच एका थोर नाथ संताविषयी, ते म्हणजे मिनीनाथ महाराज. मिनीनाथ महाराज हे मच्छिंद्रनाथांचे पुत्र व शिष्य मानले जातात. ते मूळ नवनाथांमध्ये जरी नसले तरी त्यांच्या आध्यात्मिक कार्याचा प्रभाव अजोड आहे. त्यांचा उल्लेख नवनाथ भक्तिसार या पवित्र पोथीतही मच्छिंद्रनाथांचे शिष्य म्हणून अनेकदा आढळतो. एकदा मच्छिंद्रनाथ आणि मिनीनाथ श्रीराष्ट्र, म्हणजेच अनेक अभ्यासकांच्या मते त्या काळातील सौराष्ट्र, जे आजच्या गुजरात राज्याच्या भाग काही भागांशी संबंधित असू शकतं. तर एकदा मच्छिंद्रनाथ आणि मिनीनाथ महाराज श्रीराष्ट्राकडे निघाले होते. त्यांना वाटेत एक त्रिखंड नावाची जागा लागली, जिथे त्यांनी काही काळ मुक्काम करायचा ठरवला. पुढे काही कारणास्तव मच्छिंद्रनाथ व मिनीनाथ यांच्यामध्ये चुकामुक झाली व मिनीनाथांनी त्रिखंडातच राहायचे ठरवले. हाच त्रिखंड शब्द पुढे तिखाळ्या असा अपभ्रंश झाला असावा. आजही हा तिखाळ्या डोंगर आणि त्यावर वसलेले मिनीनाथ महाराजांचे मंदिर आमच्या मूळ गावी म्हणजेच दरेगावला आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेलं ते मंदिर भक्तांसाठी एक शांततेचा झरा आहे. इथे आल्यावर मनाला विलक्षण समाधान लाभतं. जणू काही मिनीनाथ महाराज आजही आपल्या उपस्थितीनं आपल्या भक्तांना स्पर्श करत आहेत. विशेष गोष्ट म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मिनीनाथ महाराजांची केवळ दोन ठिकाणे मंदिरे आहेत. एक आमच्या गावातील तिखाळ्या डोंगरावरील, जे फार थोड्यांना माहिती आहे, आणि दुसरं म्हणजे त्यांची समाधीस्थळ मिरावली डोंगरावर अहिल्यानगर जिल्ह्यात. कदाचित मिनीनाथ महाराजांच्या वास्तव्याचमुळे आमच्या गावात नवनाथांचं मंदिर आणि जवळच श्री गुरुदेव दत्त मंदिर सुद्धा आहे. ही व्हिडिओ म्हणजे माझा एक छोटासा प्रयत्न मिनीनाथ महाराजांचं हे दुर्लभ मंदिर सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा. जर तुम्हालाही हे पवित्र स्थान अनुभवायचं असेल तर एकदा नक्की तिखाळ्या डोंगरावर, दरेगाव, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक इथे नक्की या. या व्हिडिओमधील सर्व माहिती स्थानिक स्रोतांमधून आणि माझ्या थोड्याफार संशोधनावर आधारित आहे. या संदर्भात आपल्याकडे अधिक माहिती असल्यास कृपया कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय नवनाथ, जय मिनीनाथ महाराज.